चोपडा तालुक्यात 6 जून नंतर सलग काही भागांमध्ये पाऊस सुरू झाल्याने शेतकऱ्यांनी पेरणी केली, परंतु त्यानंतर पावसाने दडी मारल्याने पेरणी केलेले पीक आता पाण्याविना मान टाकू लागले. तर काही शेतकऱ्यांनी पाऊस पुरेसा पडेल त्यानंतर पेरणी करू अशी अपेक्षा करत पेरणी राहू दिली होती. जून महिन्याच्या शेवटच्या आठवडा आल्याने व हवामान विभागाने पावसाचा अंदाज वर्तवल्याने तालुक्यातील शेतकरी आता हवामानाचा अंदाज यावर व इतर शेतकरी पेरणी करत असल्याने आपणही पेरणी करावी म्हणून पेरणी यंत्रणांच्या साहाय्याने मक्याची पेरणी करताना दिसत आहेत. मजूर टंचाई व लागणारा खर्च आणि वेळ या यंत्रणामुळे वाचत असतो, त्यामुळे शेतकरी यंत्रणाच्या साहाय्याने मका पेरणी करताना दिसत आहेत. पेरणी झाल्यानंतर 1-2 दिवसात पाऊस पडला तर त्याचा फायदा या पेरणीला निश्चित होईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांनी केली आहे.
शेतात काय पेरणी चालू आहे आता?
मका पेरणी चालू आहे.
कशा मजुरांनी टोकन मशीनच्या साहाय्याने दिसतंय.
टोकन मशीनच्या, कारण की टोकन मशीनने दोन माणसांनी 4 बिघा शेत लागलं जातं आणि मजूरने 10 मजूर लागतात.
हां.
त्याच्यात खर्च जास्त येतो, याच्याने खर्च कमी येतो, वेळही वाचतो.
आणि वेळही वाचतो. आता गेल्या मागच्या वर्षी काय पेरणी केली होती?
कापूस लावला होता, तो काही परवडत नाही कापूस.
कापूस नाही परवडत.
बोंडअळी येते, काही पण येतं.
मग यावेळेस आपण मका लागवड करताय.
हो, मका लागवड करतोय.
पाऊस नाही आहे दादा, तरी आपण मका लागवड
आता सर्व लोक पेरताय म्हणून आपण बी पेरून टाकलं.
हां. आणि हवामान खात्याने
हवामान खात्याने सांगताय की 2-4 दिवसात पाऊस पडणार आहे,
म्हणजे आता जर पाऊस पडून गेला तर त्याचा आपल्याला पेरणीचा लाभ होऊन जाईल.
लाभ होऊन जाईल.
किती क्षेत्र आहे आपलं हे?
आमचं क्षेत्र आहे 6 बिघे,
6 बिघे पूर्ण मका लागवड करताय.
पूर्ण मका. हो,
म्हणजे टोकन मशीनच्या साहाय्याने जर पेरणी केली तर शेतकऱ्यांना परवडतं.
परवडतं एकदम उत्तम आहे पेरणी.
हां. अच्छा.
Loknayak news.